नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज, राज्यातील कर्मचाऱ्यांचे जुनी पेन्शनच्या मागणीसाठी विशेष पंधरवाडा उपक्रम प्रसिद्ध निर्गमित करणे, दिनांक 15/1/2024. जाणून घ्या आत्ताचे अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, राज्यातील कर्मचाऱ्यांचे जुनी पेन्शनच्या मागणीसाठी विशेष पंधरवाडा उपक्रम प्रसिद्ध पत्रक निर्गमित, दिनांक 15 जानेवारी 2024. राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांचे जुन्या पेन्शन योजनेसाठी विशेष पंधरवाडा उपक्रम राबवण्याचे निश्चित केले असून त्यासाठी प्रसिद्ध पत्रकही निर्गमित केले आहे. ते दिनांक 15 जानेवारी 2024. संबंधित बातमीचे टायटल आहे, राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांचे जुनी पेन्शन याबाबत मागणी करतात. दिनांक 15 जानेवारी ते 30 जानेवारी मध्ये विशेष उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून सदर दिनांक 15 जानेवारी रोजी मकर संक्रांत होती. त्या निमित्ताने राज्यात पुढील प्रमाणे विविध उपक्रमाचे आयोजन केलेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना ही राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी मागणीसाठी अग्रणी संघटना असून वेळोवेळी या संघटनेमार्फत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 15 जानेवारी 2024 ते 30 जानेवारी 2024 या पंधरवाडाच्या दरम्यान मकर संक्रांत निमित्त विशेष उपक्रम राबवण्याबाबत जिल्हा स्तरावर जिल्ह्यातील सर्व जिल्हा अध्यक्ष व जिल्हा कार्यकारिणी यांना सूचित करण्यात आलेले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की मकर संक्रांत निमित्त सर्व पेन्शन शिलेदार यांचे कुटुंब यांची एकमेकांना ओळख व भेट होण्यासाठी तसेच जुनी पेन्शन योजना जागृत करण्याकरता जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर 15 जानेवारी ते 30 जानेवारीच्या दरम्यान मकर संक्रांत निमित्त उपक्रम राबवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर उपक्रमाचे स्वरूप पुढील प्रमाणे असेल. तालुका आणि जिल्हा स्तरावर हळदी कुंकाचा कार्यक्रम, गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित करून वोट फॉर OPS मोहीमवर चर्चा करणे, वोट फॉर OPS ची पतंग उडवणे, तसेच प्रत्येक ऑफिस, शाळा, कार्यालयात तिळगुळ वोट फॉर OPS ची चर्चा करून फोटो सेल्फी स्टेटवर ठेवणे, सोशल मीडियावर प्रसिद्ध करणे, महिलांसोबत पुरुष सुद्धा या उपक्रमात सहभागी होण्याचे निर्देश देण्यात आले आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम आणि उपक्रम पंधरवडा दरम्यान घेण्याचे निर्देश जुनी पेन्शन संघटनेमार्फत देण्यात आलेले आहेत. या संदर्भात महाराष्ट्र राज्यातील जुनी पेन्शन संघटना मार्फत एक परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. ते प्रसिद्ध परिपत्रक पुढील प्रमाणे आहेत. ते पत्रक मी आपणास दाखवत आहे. महाराष्ट्र जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भामध्ये मी वर्णन केलं, हे पत्र तेच आहे. या पत्राच्या संदर्भामध्ये जुनी पेन्शन योजना सरसकट लागू करण्यासाठी व शासनाला जागे करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.